रामवारीमधील भाविकांना त्र्यंबकेश्वर पोलिसांतर्फे पाणी बॉटल वाटप. एरवी नागरिकांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेले व वेळप्रसंगी नाठाळांच्या माथी मारुकाठी अशा उक्तीप्रमाणे समाजकंटकांना आवर घालण्यासाठी वेळप्रसंगी दंडुका उभारायलाही मागेपुढे न बघणारे पोलीस आज वेगळ्याच भूमिकेत दिसले. माऊली, पाण्याची बाटली घ्या अशी मृदू आवाजात साद घालत त्र्यंबक पोलीस भाविकांना पाण्याच्या बाटल्या देत होते. पोलिसांकडून अशा आगळावेगळा उपक्रम बघून नागरिकांनीही आनंद व्यक्त केला. श्रावण वद्य एकादशी निमित्त सालाबादप्रमाणे रामवारी संपन्न झाली. 10,000 पेक्षा अधिक भाविक सकाळी 7 वाजता श्री क्षेत्र काळाराम मंदिरामधून त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी निघाले. ठिकठिकाणी रामवारीचे स्वागत करण्यात आले. तसेच भाविकांना फराळाच्या पदार्थांचे, चहाचे वाटप करण्यात आले. भाविकांच्या गर्दीने नाशिक त्र्यंबक रस्ता फुलून गेला होता. महिला वर्गांची संख्या लक्षणीय होती, तर असंख्य बालगोपाळांनीही पायीवारी केली. नाशिक ग्रामीण पोलीस व त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनच्या वतीने प्रयाग तीर्थासमोर पेगलवाडी फाट्यावर भाविकांना पिण्याच्या बाटल्या देण्यात आल्या. खाकी वर्दीतील माणुसकी बघून अनेकांनी आनंद व्यक्त केला. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष मिरखेलकर, पोलीस उपनिरीक्षक बापूराव दडस आदींनी या उपक्रमाचे कौतुक केले. या उपक्रमासाठी त्र्यंबक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे, पोलीस हवालदार रुपेश कुमार मुळाणे, ईश्वर गंगावणे, प्रदीप राठोड, जीवन जाधव आदींनी विशेष परिश्रम घेतले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.